तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आणि आपला मुंबईवर आपण लाईव्ह आहे. आपण मुंबईला खारला राहायला, खार दांड्याला. आणि आपला जो लाईव्ह आहे म्हणजे शुभरात्र, गुड नाईट. म्हणजे सर्वांचं जेवण झालं का? आणि आपला लास्टचा लाईव्ह आहे तो आपला दहा वाजता लाईव्ह असतो. पण आपले जे आपले युट्यूबर फॅमिली त्यांचे लाईव्ह चालू असतात, म्हणजे नऊ वाजता चालू असतो एक लाईव्ह आपला, नऊ ते साडेनऊ, परत साडेनऊ ते दहा आपला लाईव्ह चालू आहे. बघा आता पण अजय शिरपंचा लाईव्ह चालू आहे. मी त्यांच्या लाईव्हवर आता गेलो, त्यांना मी कमेंट केले, त्यांना मी दोन तीन कमेंट केले आणि लगेच मी माझ्या लाईव्हवर आलो. तर असं आम्ही एकामेकांना आम्ही लाईव्हवर जात असतो आणि <clears throat> एकामेक टायमिंगचे आम्ही ॲडजस्ट करून आमचे आम्ही आमचे लाईव्ह आम्ही घेत असतो. तर तुमचे सर्वांचं जेवण झालंच असेल तर नक्की तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये, आमचं जेवण झालं. अजून माझं जेवण झालेलं नाही आहे. आता मी लाईव्ह गेल्यानंतर लाईव्ह आपला बंद झाला तर आपण जेवायला बसणार आहे. आपला लाईव्ह फक्त पंधरा ते दहा ते पंधरा किंवा वीस मिनिटं आपला लाईव्ह आपला असणार हा. पण आपला लास्टचा लाईव्ह असतो म्हणजे शुभरात्र आणि गुड नाईट. आणि सर्वांचं जेवण झालं का? आणि तुम्ही तर माझ्या आजचे व्हिडिओ बघितले असेल तर आपला आजचा एक व्हिडिओ राहून गेला आहे. आपण आज ब्लड डोनेट केलं आहे, आपण ब्लड डोनेट केलं आहे. तो उद्या आम्ही आता उद्या तो उद्या उद्या मी अपलोड करेल. उद्या नक्की तुम्ही माझा व्हिडिओ बघा, तो मी ब्लड डोनेट केलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ नक्की आपला आवडला तर कमेंटमध्ये सांगा तुम्ही मला, भाऊ छान तुम्ही ब्लड डोनेट केलं, धन्यवाद, असं मला कमेंट तुमचं येऊन द्या. मी आणि माझ्या मिसेसनी आम्ही जाऊन दोघांनी पण ब्लड डोनेट केलं. आमच्या बापूंचाच कॅम्प होता ब्लड डोनेटचा. तर आम्हाला हॉस्पिटल पण चांगला, केम हॉस्पिटल आम्हाला आला, हां म्हणजे आपल्या मुंबईचंच हॉस्पिटल आम्हाला आलं. अं, श्रीनिधी, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. चंद्रकांत मुले डेली ब्लॉग, जय भीम, जय भीम, जय भीम. तुम्हाला पण जय भीम. तर तुमचं खूप स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. तुम्ही आपल्या लाईव्हवर पहिल्यांदाच आला आहात, तुम्ही आपल्या चॅनल नवीन आहात तर नक्की तुम्ही सबस्क्राईबर करा आणि मला कमेंट पण करा. तुमचा यूट्यूबला चॅनल असेल हा तर नक्की तुम्ही माझा एक व्हिडिओ बघा. आपल्या आता माझा एक व्हिडिओ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होती. हो नक्की नक्की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती होती चौदा एप्रिलला. तर मी तेरा एप्रिलला रात्री जाऊन, म्हणजे तो चौदा तारीख लागते जी बाबांची आपण बर्थडे सेलिब्रेशन करतो बारा वाजता, तर तो मी व्हिडिओ व्हिडिओ मी काढून जाऊन काढलेला, आमच्या इथं जवळ आहे म्हणून. तर मी त्याला रात्री गेलेलो आणि तो मी तिथं पाच सहा आपले व्हिडिओ असे काढले आणि चौदा तारखेला आपण सर्व तेच व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. त्यातला आपला एक व्हिडिओ बघा, तो व्हिडिओ आपला एवढा व्हायरल होतो ना आठ दिवसामध्ये, आज आठ दिवस झाले पूर्ण, तो आपण आता एक लाख आठ हजार व्ह्यूज आपले झालेले आहे. एक लाख आठ हजार आपले त्यात व्ह्यूज झालेले आहे आणि आपले त्यात साडेचारशे सबस्क्रायबर आपल्याला आलेले आहेत. म्हणजे ते सर तुमच्यामुळे झालेले आहे. कारण माझे मी जे बाबांच्यावरती गाणं बोलतो तर ते माझे व्हिडिओ चांगले छान जातात माझे. ती बाबांचीच कृपा आहे आपल्या सर्वांवरतीच. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे व्हिडिओ बनवतो मी, तर त्यांचे व्हिडिओ माझे चांगले व्हायरल होतात. आठ दिवसात माझा तो व्हिडिओ आणि माझा दुसरा व्हिडिओ आहे जो एक लाखाच्या वरती गेलेला आहे. माझा एक पहिला व्हिडिओ आहे तो एक लाख छप्पन हजारवर जाऊन आता जरा स्टॉप झाला आहे आणि त्याला चारशे दहा मला व्ह्यूज सबस्क्रायबर आले, पण त्याचा पण रेकॉर्ड तोडला आणि हा आता एक लाख आठ हजार झालेले आहे माझे व्ह्यूज आणि साडे चारशे सबस्क्रायबर झालेले आहे. तर सर्व तुमच्यामुळे झालेलं आहे आणि बाबांमुळे झालेलं आहे. तर नक्कीच तुम्ही माझा व्हिडिओ बघा. तुम्ही चौदा एप्रिलचा माझा व्हिडिओ एक आहे. आपलं ते गाणं तसं गाणं तसं आहे ते, पण गाणं तसं मी शूट केलेला तो त्या गाण्याला त्या गाण्यासाठी आणि तो माझा एवढा व्हायरल गेला आहे. तर नक्की भाऊ तुम्ही ताई तुम्ही नक्की माझ्या एका व्हिडिओ तुम्ही मला कमेंट करा. तर आणि तुम्ही जर सबस्क्रायबर मला केलं तर मला समजेलच. तुम्ही सबस्क्रायबर करा आणि मी पण तुमच्या या चॅनलनंतर जातो आणि तुम्हाला नक्की मी सबस्क्रायबर करतो. तर आपण असं एकामेकाला आपण मदत केलीच पाहिजे. आज प्रत्येकजण मदत करतो म्हणून आपण एवढं तर बघा मला पण कोणी ना कोणी मदत करतात म्हणून माझे आज <clears throat> माझे आणि आठ हजार दोनशे मी क्रॉस केले सबस्क्रायबर. आता आठ हजार दोनशे माझे काल आठ हजार झालेले सं दुपारी आणि आता माझे ते आठ हजार दोनशे माझे सबस्क्रायबर झालेले आहे. तर आपण आठ हजार तत्पर पार केलेला पण आहे. तर तुम्ही सर्वांना आपल्या असंच प्रेम असून आपल्या चॅनलवरती आपण आपले मी प्रत्येकाचे व्हिडिओ बघून आपले असे कॉमेडी करत असतो, व्हिडिओ बनवत असतो, गाणी गात असतो. आज पण बघा आपण आपले दोन व्हिडिओ आपले चुकले सकाळचे अकरा आणि साडे अकराचे, नंतर आपण एकचा आणि दीडचा आणि पाच आणि साडेपाचचा आपण व्हिडिओ अपलोड केला. तर मी बोललो ब्लड डोनेट केलं, त्याचा पण व्हिडिओ काढलेला, पण तो बोला मी टाकेला आठचा पण नाही टाकू शकलो. तर उद्या नक्की तुम्ही तो आपला व्हिडिओ बघा, तो व्हिडिओ आपला नक्की उद्या असणार आहे आपला तो. तर कैलास टाकले भाऊ, जय भीम, जय भीम, जय भीम. भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE three zero. आपण मुंबईला लाईव्ह आहे. तर <clears throat> तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. भाऊ, नक्की तुम्ही आपले व्हिडिओ बघा. आपले बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपले व्हिडिओ आपले आहे, आपले मस्त व्हायरल होतात आहेत. सर तुमच्यामध्ये आपले व्हायरल होतात आहे. <clears throat> आणि मला कमेंट पण मस्त येतात आहे, जय भीम भाऊ, जय भीम. मी पण त्यांना रिप्लाय देतो परत जय भीम करून. <clears throat> तर तो माझा व्हिडिओ एक लाख आठ हजार गेलेला आहे. तर मी मग चेक केला तो एक लाख साडेसात एक लाख सात हजार सातशे होता तो. तर तो आपला आता एक लाख आठ हजार आपला झालाच असणार व्हिडिओ तो. त्याला झाले आता दीड तास. आणि सर तुमचीच कृपा, आपली युट्यूबर फॅमिली आहे. तर भाऊ नक्की तुमचा असं सपोर्ट असून आपल्या चॅनलवरती. आणि आपण मुंबईवर आपलं नावच आहे राकेश हिराजी म्हेत्रे. मी कोकणातून आहे, माझं कोकणात गाव आहे, लांजा करून आहे. आणि मी तर मुंबईला खारला खार दांड्याला राहतो. आणि मी आपल्या अशीच आपल्यासमोर आपली कला सादर करतो. आज युट्यूबने मला भरपूर मला संधी दिली, तुझी ती कला दाखवत जा, मी कला दाखवत गेलो आणि तशी मी मेहनत पण घेत जातो आहे. म्हणून बघा मी तेरा तारखेला रात्री, म्हणजे आपला तो चौदा चौदा तारखे आपल्याला लागते, त्या तेरा तारखेला मी साडे अक सव्वा अकराला आम्ही घरातून निघालेलो, साडे अकराला पोचलो आणि आम्ही मिरवणूकचे आम्ही व्हिडिओ काढत गेलो काढत गेलो. मग बारा वाजता आपल्या बाबांचा जन्माचा हे झालं, तिथं प्रार्थना बोलल्या. तो पण आपण आपण आपलं आपण भाऊ अजून माझं जेवण झालं नाही आहे. तुमचं जेवण झालं का? कारण माझं जेवण दहाच्या लाईव्ह नंतर असतं. माझा लाचचा लाईव्ह असतो, दहाचा लाईव्ह असतो माझा लाचचा, त्यानंतर आपण जेवण करू. जेवण रेडी आहे, तर आपलं जेवण झालं नाही आहे. हाय भाऊ, हाय दादा, बघा आपले आले बघा, मी वेडा पस्तीस सतरा. हाय दादा, नमस्कार नमस्कार भाऊ, नमस्कार. आता तुम्ही दादांच्या लाईव्हवर होतो, मी पण तुम्हाला हाय केलं. मी डायरेक्ट तुम्हाला असं हाय केलं, पस्तीस सतरा नमस्कार केलं तुम्हाला मी. तर भाऊ सॉरी मागतो तुम्हाला, मी माफी मागतो, तर तुमचं पूर्ण नाव तेव्हा घेतलं नाही, मी वेडा आहे करून, तर ते मला बरं वाटलं नाही ते शब्द बोलायला, म्हणून फक्त मी पस्तीस सतरा बोललो. तर भाऊ सॉरी, खरं मी तुमचं पूर्ण नाव घेतलं नाही, तर ते मला नाव बरं नाही वाटलं घ्यायला, म्हणून फक्त मी पस्तीस सतरा बोललो. भाऊ अजून जेवलं नाही, माझं जेवण झालं नाही. आपले राजूभाऊ हाय हाय, राजूभाऊ हाय. आपले राजूभाऊ आले बघा मित्रांनो, यांचा पण युट्यूबवर चॅनल आहे राजू <clears throat> पप्पाने करून. परत हे मी वेडा आहे पस्तीस सतरा यांचा पण चॅनल आहे, यूट्यूबवर तुम्ही जाऊन नक्की सर्च करा. तर भाऊ आज आपलं जेवण झालं नाही आहे, तर आपल्या आता लाईव्ह परत आपल्या वरती पुढे चालले लाईव्ह सर्व. भाऊ धन्यवाद धन्यवाद, तुम्ही लाईक केलं. बघा आपले आले बघा जोडी नंबर एक अजय शिल्पा ब्लॉग, म्हणजे आमचे ते अजय शिल्पा जोडी आम्ही त्यांना बोलतो. नमस्कार दादा, नमस्कार. बघा यांनी लाईव्ह आता होते ते लगेच मला बोललेले, अजय भाऊ मला बोलले राकेश भाऊ तुमचा ला आमचा लाईव्ह बंद झाला की तुमच्या लाईव्हवर येतो. तर नमस्कार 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 शिल्पाताई आणि अजय भाऊ, नमस्कार नमस्कार. असंच प्रेम ठेवा एकामेकांवरती. तर आता बघा दादांचा लाईव्ह होता पहिला नऊला, मग तुमचा लाईव्ह आला साडेनऊला आणि मी लगेच आलो साडे मी दहाच्या लाईव्हला आलो. सर्वांना राजूभाऊ सर्वांना नमस्कार करताय. परत अजय शिल्पा ताईंना पण नमस्कार करताय, राजूभाऊ करताय आणि अजय शिल्पा पण राजूभाऊंना नमस्कार करताय. आणि के के नो फोटो दादा, नो प्रॉब्लेम दादा. चालेल भाऊ, बघा तुम्ही मला माफ केलं, मला बरं वाटलं एकदम, कारण मला भाऊ ते बरं वाटत नाही तुमचं पूर्ण नाव घ्यायला. तर धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, तुम्ही लगेच मला माफ केलं. बघा असंच प्रेम पाहिजे एकामेकावरती. तर बघा अजय शिल्पताईंनी पण लगेच नमस्कार सतरा पस्तीस केलं. हे आमचं एकमेकाचं यूट्यूबचं प्रेम असतं. हे भाऊ पस्तीस सतरा हे आमचं प्रेम असतं. कारण बघा अजय शिल्पताईंना पण असं वाटलं मग त्यांनी पण अरे बघा नमस्कार पस्तीस सतरा केलं. परत आपले राजू दादा पण बोलताय, छान बोलताय अहो, धन्यवाद धन्यवाद. परत आपले आले नमस्कार येस ब्लॉग. परत आपले कैलास भाऊ काय जॉब करता दादा? भाऊ मी एक ड्रायव्हर आहे, मी ड्रायव्हरचा जॉब करतो. तर मला उद्या पण सुट्टी आहे. तर तुम्ही माझ्या जाऊन व्हिडिओ बघा, तुम्ही मला व्हिडिओ एका व्हिडिओ तुम्ही माझ्या कमेंट करा, तर तुम्हाला माझे व्हिडिओ समजेल. बघा माझे व्हिडिओ आहे ना जास्त करून गाडीमधले असतात, मी ड्रायव्हर आहे. तर आपला तो स्टुडिओच आहे आपला ड्रायव्हरचा, म्हणजे आपला तो गाडी आपली स्टुडिओ, त्याला मी परी बोलतो. दादा जेवण झाले का? भाऊ अजून माझं जेवण नाही झालं आहे. शिल्पाताई आणि अजय भाऊ आपण जेवणार आपण दहाच्या लाईव्ह नंतर. हो हो राजू भाऊ राव म्हणताय राकेश दादा शेवट एकच दादा सर्वांचा सर्वांचा समेट वादा. हा राकेश दादा बघा काय बघा, राकेश दादा शेवटपर्यंत एकच वादा, सर्वांना सपोर्ट. हेच तर मेन आपलं सपोर्ट असतं ना, हेच आपलं सपोर्ट असतं. बघा अजय भाऊ आणि शिल्पाताई जसं त्यांचं लाईव्ह बंद झालं लगेच ते माझ्या लाईव्हवर आले. आणि आम्ही असं ठरवलंच आहे कारण आपण एका लाईव्ह जात असतो. बघा दादांचा नऊ पाचचा असतो आणि लगेच त्यांच्यानंतर लगेच लगेच अजय शिल्पा यांचा नऊ साडे नऊला असतो आणि लगेच माझा दहाला असतो. दादा तुम्ही लय उशीर जेवण करतात. अजय भाऊ शिल्पाताई आमची सवय झालेली आहे. आमचं जेवण आठला तरी रेडी असलं तरी आम्ही दहा सव्वा दहा साडे दहाला आम्ही जेवायला घेतो. कारण सवय झाली आमचं झोपणं बारा साडेबाराला आमचं होतं, पण आमचं उठणं माझं सकाळी साडेसहाला होतं. आमची सवय झाली ती, आता आमचं जेवण रेडी आहे. पण आम्ही जेवण तर लवकर आम्हाला तरी सवयच नाही करू नये. तर कंचित आमचं कधी आम्ही कधी पावणे नऊला दहा पावणे नऊला पावणे दहाला आम्ही जेवायला बसलो तर, नाही तर आमचं जेवण दहा नंतर असतं. तर आपले सतरा पस्तीस काय म्हणताय भाऊ? आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर आमचे जीव ड्रायव्हर गाण्यावर. भाऊ बघा मी गाणं बनवलंय ते तुम्ही बघा नक्की बघा, भाऊने बघितलंय. तर आपण ते आपले दोन बघा आपला एक व्हिडिओ पण आहे, माझा सर्वात हायस्ट व्हिडिओ पहिला आहे एक लाख छप्पन हजार. मी ते एका ड्रायव्हरचीच कथा आहे, त्या कथेवर मी ते बोललो आहे रिपीट, म्हणजे ते मी लिप लिप आपली हलवली आहे. आणि तो व्हिडिओ माझा दोन महिन्यात एक लाख छप्पन हजार गेला आहे. आणि आता आपला लेटेस्ट व्हिडिओ चालला आहे आठ दिवसात, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आपण जयंतीत आपण व्हिडिओ बनवलेला, तो व्हिडिओ आता आपला लेटेस्ट आठ दिवसात एक लाख आठ हजार त्यांनी सबस्क्राय कंप्लीट केले व्ह्यूज एक लाख आठ हजार. आपला दुसरा व्हिडिओ आहे तो एक लाख तीन टप्पा पार केलेला आहे. तर ते पण तुमच्यामुळे शक्य झालं आहे, तुमचा सपोर्ट आपल्याला होता त्या व्हिडिओला. तर बघा जेवण झा जेवण करून घ्या दादा, काळजी घ्या. भाऊ धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. काळजी घेतो आम्ही, तुम्ही सर्वांची काळजी घ्यायला होता, तुम्ही पण तुमची काळजी घ्या. तर तुमचं पण ट्रीटमेंट चालूच आहे. मला आम्हाला समजतं, अजय भाऊ तुम्हाला सांगतात गोळ्या घ्या, तसं तुम्ही गोळ्या घ्या. दादा तुम्ही लय उशीर ते झालं आपलं बोलणं, आपण चालूच आहे आपलं. नंतर दादा मस्त बोलता, धन्यवाद हो धन्यवाद. बघा परत कमेंट आलं तुम्हाला, मस्त पस्तीस सतरा. परत पाहिला पाहिला भाऊ तुम्ही माझा व्हिडिओ नक्की पाहिला ना, धन्यवाद धन्यवाद. लाईक पण डन, धन्यवाद भाऊ. आणि दोन लाईक डन. बघा अजय शिल्पाताईंनी पण आपल्याला लाईक डन केलेलं आहे. तर खरंच तुमचा मी खूप खूप आभार मानतो. ओके दादा बाय, काळजी घ्या. आमच्या नीट संपला आहे, बरोबर आहे, नेट संपला आहे तुमचा दादा, सॉरी. हरकत नाही बाबा, हरकत नाही, कारण मी आता घरी बसलो म्हणून माझ्या घरी वायफाय आहे, तर तुम्ही माझ्या पाठी बघू शकता. बघा माझा वायफाय झालं लावलेलं, मी तुम्हाला दाखवतो मी. तर घरी बसून आपण वायफाय वापरतो. तर माझा कामावर असल्या माझा पण नेट संपतोच, तर आपला जी बी छोटा आहे. तर तर अजय भाऊ बोलता शिल्पाताई जेवण झाले का? आणि बाय बाय शंभर टक्के राजूभाऊ म्हणतात आहे. दादा गुड नाईट, गुड नाईट भाऊ, गुड नाईट. सर्वांना शुभ रात्र. सर्वांनी आपल्यासाठी टाईम काढला म्हणून सर्वांचा मी आभार मानतो. असं तुम्ही टाईम काढत जावा आणि मला सपोर्ट असून तुमचा आणि माझा पण तुमच्या सर्वांना सपोर्ट आहे. फक्त आता आपण एकच मिनिट लाईव्ह असणार आपला हा, तर मला माझं जेवायचं आहे. बघा हो राजू दादा, मग आपले आले गावडे भाऊ, नमस्कार नमस्कार. गावडे देवदास भक्ती मार्ग यांचे जरी भक्ती मार्ग यांचे व्हिडिओ असतात, नक्की तुम्ही जाऊन याला सर्च करा यूट्यूबवर जाऊन, रामकृष्ण हरी दादा, नक्की यांचे सर्व भक्ती मार्गावर व्हिडिओ असतात, नक्की जाऊन तुम्ही बघा. ताम काम आहे, काळजी घ्या भाऊ, धन्यवाद धन्यवाद. घेतो काळजी, घेतो काळजी. जय शिवराय, जय शिवराय. आणि नंतर राम कृष्ण हरी गावडे दादा बघा, अजय शिल्पा ताई पण तुम्हाला राम राम हरिराम कृष्ण करताय. हे आमचे सर्व एकामेकात आमचे यूट्यूबर आमची फॅमिली पूर्ण आहे आणि ते आमचे आहे सर्वांना यूट्यूबवर जमा करणार म्हणजे आमचे मराठी वन मॅन शो. मी त्यांना पॉवरफुल पुणेकर दादा म्हणतो, म्हणजे आमचे राजेश पवार यांनी आमची पूर्ण एक टीम तयार केलेली आहे. आज आम्ही सर्व एकामेकांच्या आम्ही ह्याच्यामध्ये असतोच. गावडे दादा रामकृष्ण हरी, शिल्पाताई बघा, गावडे दादा पण शिल्पाताईंना रामकृष्ण हरी बोलतात आहे. परत बघा सर्वांनी आता गावडे त्यांना दादांना नमस्कार करताय, रामकृष्ण हरी बघा सर्व करतात. आता हे सर्व आपले युट्यूबरच आहे सर्व, हे आता आपले लाईव्हवर आहे, हे तर सर्व युट्यूबर. आपल्या अश्विनी ताई पण आले आहे, धन्यवाद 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 अश्विनी ताई, तुमचं खूप खूप स्वागत आपल्या चॅनलवरती. राकेश दादा मी आज पहिला पहिल्यांदा आपल्या लाईव्हवर आलो आहे, सबस्क्राईब केलं आहे.
आय डीने. धन्यवाद ताई, मी बघतो ताई तुमचं. मी तुमचा पण चॅनल आहे तुमचा, मी तुमच्या पण चॅनल जाऊन लाईव्हवर, आता लाईव्ह माझं बंद झालं तर मी तुमच्या पण सबस्क्राईबर करतो, तुमच्या पण व्हिडिओ बघतो. असंच एकामेकाला प्रेम ठेवा आपल्या चॅनलची. सर्व आपले युट्यूबर सर्व आहे आणि सर्वांचं असंच आपण एकजूट ठेवायची आहे. बघा दादाने असं केलेलं, असं आपली अशी एकजूट झाली पाहिजे, असं नाही करायचं. आणि दादा बोललेले हे असे वेगळे आहे, जेव्हा असे होऊन असे होतात ना असे, तेव्हा डायरेक्ट डसतात ते. हा, मग मी पण दादाचीच कॉपी करतोय, तर आम्हाला असंच राहायचं आहे आम्हाला लास्टपर्यंत. तर सविता ताई तुमचं पण खूप खूप स्वागत आपल्या चॅनलवरती. बघा सविता पण सर्वांना दादासाहेब नमस्कार, नमस्कार नमस्कार ताई नमस्कार. अश्विन ताई म्हणतात नमस्कार सर्वांना. हे असंच एकामेकावर प्रेम पाहिजे. आपण प्रत्येकाच्या आपण लाईव्हवर जातो, आपण सर्वांना नमस्कार आपण केलंच पाहिजे, कारण आपली पूर्ण ही एक युट्यूबर फॅमिलीच आपली आहे, जे आपण सर्व युट्यूबर्स आहे. फक्त ह्याला त्याला आपण हाय बाय करून फायदा नाही, आपले सर्व युट्यूबर्स आहे. आपण सर्वांना आपण सर्वांना तरी टाकलं तरी आपले सर्व फॅमिली त्यात येते. तर हे आपलं असं असं सर्वांना सर्व बघा नमस्कार सर्वांना, म्हणजे आपले सर्वच आपले आले. त्यात आता एक दोघं फक्त आपले येत नाही. गाडू दादा म्हणतात आहे सर्व भाविक भक्तांना तर रामकृष्ण हरी. बघा यांचे सर्व भक्तिभाव सर्व असतात आहे. अभिनंदन वहिनी साहेब परत एकदा. बघा सविताई परत करतात. आणि आपलं म्हणजे गोष्ट काय म्हणजे आपले आठ हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेलेच आहे काल, ते पण दहा महिन्यात आणि वीस दिवसात आपले आठ हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे. बघायला एस के मराठी शिवकन्या तुमचं ताई नमस्कार नमस्कार, तुमचा खूप खूप आपले स्वागत आपल्या चॅनलवरती. नमस्कार दादा साहेब नमस्कार. नंतर अश्विनीताई नंदाई नंदाई बाई धन्यवाद, म्हणजे नंदाई बाई ते वाटते तुमच्या <laughs> धन्यवाद करतात आहे. देवीदास दादा रामकृष्ण हरी. बघा तुम्हाला सविताताई पण रामकृष्ण हरी करताय, देवीदास भाऊ. हे सर्व आपले युट्यूबरच आपली फॅमिली सर्व आहे. हे आपण एकमेकाला आपण मी पण जातो दुसऱ्या लाईव्हवरती, मी दादा लाईव्ह दुसऱ्या लाईव्ह जातो, मी पण प्रत्येकाला आपलं नमस्कार नमस्कार करत असतो. पण तुम्ही एवढे मला काळजीने तुम्ही मला नमस्कार करता तर माझं पण कर्तव्य बनतं. आणि आपण आज ब्लड डोनेट करून आलो आहे, त्याचा आपला उद्या तुम्ही नक्की बघा व्हिडिओ, तो आपला व्हिडिओ एक मिनिट आपला व्हिडिओ असणार, नक्की तुम्ही बघा. आपला व्हिडिओ आपण उद्या आपण अपलोड करणार आहे. कारण दादाने सांगितलेलं ब्लड डोनेट करणं गरजेचं आहेच, तर तो नक्की आपला उद्या व्हिडिओ आपला येणारच आहे, तो तुम्ही नक्की बघा. आणि माझे तुमच्यामुळे सर्वांमुळे माझे आठ हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, आठ हजार दोनशे सबस्क्रायबर झाले आपले, ते पण फक्त दहा महिने आणि वीस दिवसात. तर तुम्ही सगळं असंच प्रेम असून द्या. आणि आपला लेटेस्ट आता दुसरा व्हिडिओ आपल्याने एक लाख आपला क्रॉस केलेला आहे दुसऱ्या व्हिडिओने आपला, ते पण आठ दिवसात एक लाख आठ हजार आपले व्ह्यूज झालेले त्या चॅनलवरती. नक्की तुम्ही जागा बघा. दादा फॅमिलीचं कमेंट करता, बाकीचे नुसते बघतात. हरकत नाही भाऊ, हरकत नाही, हे तर मेन प्रेम असतं.
मी असं बोलत नाही कोणाला. मी पहिलं बोलायचो प्रत्येक टायमाला, अरे कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, कोण कमेंट नाही करत. पण प्रेमापोटी सर आता बघा आपले सर युट्यूबर आहे, आपले सर हे सर युट्यूबर माझ्या म्हणजे आमचे सर दादांचे फॉलोअर आहे. दादांनी सर्व फॉलोअर मला दिले आहे आणि दादा प्रत्येक लाईव्हला बोलतात. आपले RAKESH MHETRE आहे, त्याच्या लाईव्हला ते चांगले छान बोलतात. तर यांच्यावर तुम्ही लाईव्हवर जात जावा. आज दादांमुळे बघा माझी युट्यूबर फॅमिली माझ्यावर आले. आता मला बोलायला लागत पण नाही असं का तुम्ही कमेंट करा, मला कमेंट करा, कमेंट करा, सबस्क्राईबर करा. सबस्क्राईबर तुम्हाला सर्वजण करतात. आता कमेंट पण आपलं चालू झालंच आहे. सदस्य म्हणतात अभिनंदन दादा, तुमचे आठ हजार सबस्क्रायबर झाले करून. ताई धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तर असं चांगलं प्रेम असून आपल्या चॅनलवरती. ताई मी पण आता जाऊन तुम्ही मला कमेंट केलंच असेल, तुम्ही मला सबस्क्रायबर केलंच आहे ताई, तर नक्की मी जातो नंतर लाईव्ह आपलं बंद झाल्यानंतर आणि तुमचं मी कमेंट बघतो आणि तुमच्या नक्की चॅनलला मी सबस्क्रायबर करतो. कारण आपले जेवढे नवीन नवीन असतात त्यांना आपण सबस्क्रायबर करतो आपण. लाईक डन, धन्यवाद ताई, धन्यवाद. असं तुमच्या सर्वांना प्रेम असून द्या आपल्या चॅनलवरती. नक्की बघा आपला एक सकाळचा लाईव्ह आपला असतो सात आणि आठमध्ये, तर सध्या सुट्टी असल्यामुळे तो माझा लाईव्ह लेट होतो. तर उद्या पण आपण काहीतरी नाश्त्याचं आपण बघणार पदार्थ बनवायला, तो पण आपला लाईव्ह आपण उद्या तुम्हाला बघायला भेटेल. पण सध्या आपला लाईव्ह आता नऊ नंतर चालू होतो. तर सुट्टी असल्यामुळे मी माझ्या बायकोला मी उठवत नाही लवकर, तर आपला टिफिन नसतोच आणि आपण सकाळचा आपला असतो तर मग कोमट पाणी आणि गूळ आपण हे करतो. तर तसं आता आपण आता लेटच करतो आपण सुट्टी असल्यामुळे. बाय दादा बाय ताई, सर्वांना नमस्कार. तर चला मित्रांनो, आपल्याशी गप्पा होतच राहणार आहे. तर बघा आपल्या आता वीस मिनटं पण झाले. तर सर्वांना बघा आपले ताई म्हणताय दादा आज आमचे चॅनल मॉनिटायझर झाले केवळ तीन महिनेमध्ये, सगळ्यांना प्रेमाने शक्य झाले. धन्यवाद सर्वांना. धन्यवाद ताई, धन्यवाद, धन्यवाद. तुम्हाला पण माझ्याकडून धन्यवाद, माझ्या परिवाराकडून धन्यवाद. आणि आम्ही जेवढे युट्यूबर फॅमिली आहेत तर धन्यवाद. असंच एकमेकांचं बघा सपोर्ट करत जावा, छान वाटतं एकदम. बघा आपले आले, आता आपण चाललो होतो पण आपले आले बघा. श्वेताताई म्हणताय family good night, good night चांगलं करता. बघा आपले आले कर्जत टू बदलापूर. नमस्कार मनोहर भाऊ, नमस्कार. बघा यांचा पण चॅनल आहे कर्जत टू बदलापूर, पण यांचं नाव आहे मनोहर. तुम्ही यांचे व्हिडिओ पण छान असतात, यांचे म्हणजे ड्रायव्हिंगवर असतात, म्हणजे ट्रेनचे ड्रायव्हिंग असतात. मी पण जेव्हा ब्लड डोनेट करून येत होतो ना, तर मी पण विचार केला खारला होतो मी स्टेशनजवळ, तर बोला आपण पण एक व्हिडिओ बनवूया ट्रेनचा. तर पण मी ती कल्पना नाही घेतली. बघा लगेच आले अश्विनी ताई बोलतात आहे मनोहर दादा नमस्कार. हे असतं असं प्रेम एकामेकांचं. तर आता मला जर एक मिनटं मला वाढवायला लागेल, कारण आपले सर्व युट्यूबर फॅमिली आता लाईव्हवर आहे, तर त्यांच्याकडे आपल्याला टाईम देणं गरजेचं आहे. तर मी पण विचार केला ट्रेन चालली, आपण आपण दोन तीन आपण व्हिडिओ बनवूया काढून, पण मी तसं नाही केलं. <laughs> पण आपले जे व्हिडिओ आहे त्या व्हिडिओवर आपण जास्त फोकस करतो.
तर मी तरी करणार व्हिडिओ. मी मी पण ह्या भाऊंची कॉपी करणार आहे. <laughs> मी प्रत्येकाची कॉपी करतो. बघा आता मराठी वन मॅन शोची मी कॉपी करतो. काल बघा माझा माझे आठ हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले ना, तर मी टोपी घातलेली टोपी काल. आणि पण दादा पण टोपी घालतातच, पण त्याची टोपी असते कशी, ती भगवी टोपी असते छोटीवाली. मी विलनची टोपी घातलेली, विलनची ती टोपी घातलेली मी काल. तर मनोहर दादा पण नमस्कार करता अश्विनताई. तर चला सर्वांना शुभरात्र, गुड नाईट. आणि सर्वांचा मी परत धन्यवाद मानतो आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. सर्वजण आपल्यावर वेळात वेळ काढून आपले लाईव्ह बघतात, बरं वाटलं एकदम. असं तुमचं प्रेम सर्वांना असून द्या. आणि आपला उद्या नक्की लाईव्ह, आपल्या उद्या शॉर्ट व्हिडिओ पण असणार आहे. गावडे भाऊ म्हणतात आहे रामकृष्ण हरी अक्षरे शुभम आणि सोपारे मागितलेले पहारे शेवटी जे गोड तोची खरे गा. म्हणजे एक एक हे वाक्य आहे ते मला एवढं जमलं नाही बोलायला. राम राम दोन्ही अक्षरे सुलभ आणि सुपारे मागितले हरे शेवटी जे गोड तोची खरे ग. ह्याचा पण अर्थ काय ते चांगलाच अर्थ आहे, म्हणजे गोडवाच आपला अर्थ आहे हा. हे गावड्या भावालाच माहीत असणार त्याचा अर्थ काय करून आहे. तर नक्की ते आपल्याला अर्थ आपल्याला नंतर सांगेल ते आपल्याला त्याचा अर्थ काय होता करून तो. तर चला माझ्या युट्यूब फॅमिली आपण परत पुढच्या लाईव्हला आपण भेटणार. उद्याच्या लाईव्ह आपला असणार. हा आपला लास्टचा लाईव्ह होता, तो होता म्हणजे शुभरात्र, गुड नाईट. आणि सर्वांचं जेवण झालं का? तर चला आपल्या चॅनलचं नावच आहे RAKESH MHETRE three zero. Bye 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 bye.